परतूरच्या मंठा तालुक्यात एक मनसुन्न करणारी घटना घडली आहे. महादेवाच्या दर्शनाला गेलेल्या 16 वर्षीय मुलाचा तलावामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. श्रावणी सोमवारचा उपवास केला आणि मित्रासोबत गावच्या शंभू महादेवाच्या दर्शनाला गेला. दर्शनाहून घरी परत येत असताना गावाबाहेर असणाऱ्या तलावामध्ये हे सर्वजण पोहण्यासाठी पाण्यात उतरले, पण पाण्याचा अंदाज आला नसल्याने विकास अर्जुन पवार, वय 16, राहणार पांगरी गोसावी या मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काल श्रावणी सोमवार आणि गोकुळ अष्टमीचा निरंकार उपवास असल्याने घरातील सगळ्यांनीच हा उपवास केला होता. त्यासाठी विकास हा गावातील काही मित्रासोबत शंभू महादेवाच्या दर्शनाला गेला होता. दर्शन झाल्यानंतर ही सर्व मुले गावाबाहेरच्या तलावाजवळ आली आणि काळाने विकासला गाठले. या सर्व मित्रांनी तलावात पोहायचं ठरवलं. त्यासाठी सगळेजण पाण्यात उतरले. मात्र विकास थोडा पुढे गेला आणि पाण्याचा अंदाज न आल्याने तो अचानक पाण्यात बुडला. हा प्रकार बघून मित्रांनी लगेच गावातील लोकांना सांगितले, पण गावकऱ्यांची मदत मिळेपर्यंत थोडा उशीर झाला होता. विकास पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. काही वेळातच ग्रामस्थांनी विकासचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली.